राज्यात भारतीय जनता पक्षाला विरोधक राहिला नाही कोणी ईडी आणि सीबीआयच्या भीतीनं गेला तर कोणी पक्षात सामील झालं वंचित बहुजन आघाडीच प्रमुख विरोधक म्हणून भूमिका बजावत आहे संघटना असते प्रत्येक गावात वंचितचे अकरा सक्रिय कार्यकर्ते तयार करून स्वाभिमानी युवकांची फौज तयार करण्याचं काम राज्यभर केलं जाईल असं प्रतिपादन राष्ट्रीय सदस्य तथा राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसान चव्हाण यांनी कलि वंचित बहुजन आघाडी पाथर्डी शहर आणि तालुका बैठक बुधवारी किसन चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय विश्रामगृह येथे पार पडली यावेळी शहर आणि तालुक्यातील नवीन कार्यकारिणी करता पाथर्डी शहर आणि तालुक्यातील फादर बॉडी युवा आघाडी महिला आघाडीचे फॉर्म भरून घेण्यात आले यावेळी राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण जिल्हाध्यक्ष योगेश साठे तालुकाध्यक्ष पप्पू शेठ बोर्डे तालुका महासचिव संजय कांबळे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या पाथर्डी तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीतील कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी संपन्न झाली तालुका कार्यकारिणीसाठी आणि आगामी ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत त्यासाठी आजची बैठक आयोजित केली होती तालुक्यातून के अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये सगळेच पक्ष हे जवळपास एकत्रित आलेले आहे विरोधी पक्ष या दे महाराष्ट्रामध्ये कुणी नाही आज महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये विरोधी पक्षाची भूमिका फक्त वंचित बहुजन आघाडी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न घेऊन लढत आहे आता महाराष्ट्राची परिस्थिती भयानक आहे कारण इथं मनुवाद्यांच्या हातामध्ये सत्ता आणि त्या सत्तेच्या जोरावरती इथला अल्पसंख्याक असेल इथला मुलीस मुस्लिम असेल इथला आदिवासी असेल यांना दाबण्याचं काम करत आहेत आणि म्हणून ह्या समूहांना बरोबर घेऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी ताकदीनं करत आहेत एकंदरीत आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही कार्यकर्त्यांची चाचपणी करत आहोत भाजप सोडून जर बाकीचे पक्ष जर सन्मानपूर्वक वाटाघाटी करत असतील तर निश्चितच आम्ही त्यांच्यासोबत जाण्याची राज्य कार्यकारिणीने पक्षाने भूमिका घेतलेली आहे तालुका अध्यक्षांना ते अधिकार दिले ते चाचपणी करतील आणि आम्ही निवडणुकीला सामोरं म्हणजे निवडणुकीच्या नंतर जी काही चर्चा करत होते की वंचित बहुजन आघाडी संपली कमी ताकत कमी झाली झाली म्हणजे वंचित वंचित बहुजन आघाडीकडे एक शाहू आंबेडकरी विचारधारा आहे आणि ती विचारधारा घेऊन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी काम करत आहे आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तालुक्यामध्ये आदरणीय प्राध्यापक किशन चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली तसेच तालुका अध्यक्ष पप्पू बोर्डे यांच्या अध्यक्षतेखाली दे तालुका कार्यकारिणीचा पदाधिकाऱ्यांचा विस्तार आणि नवीन कार्यकारिणीचा विस्तार करण्यात आलेला आहे या कार्यकारिणी विस्तार करण्यामागे येणाऱ्या आगामी वेळ निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहेत तसेच जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या निवडणुका लागलेले त्या, आपन या आपण या कार्यकर्त्या कार्यकर्त्यांची निवडीमार्फत या निवडणुकांमध्ये आपण सोबळावर निवडणारा निवडणूक लढवणार वंचित बहुजन आघाडीच्या पाथडी तालुक्याच्या पदाधिकारी निवडीच्या संदर्भात आज शासकीय विश्रामगृह येथे आदरणीय राज्याचे नेते किसानराव चव्हाण सर तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय योगेश भोसाठी यांच्या ने नेतृत्वाखाली आज बैठकीचं आयोजन केलं होतं संपूर्ण पाथरटी तालुक्यातून दोनशे तीनशे कार्यकर्ते या बैठकीसाठी उपस्थित राहिले होते खरं म्हणजे आता येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे आणि या निवडणुकांमध्ये आदरणीय चव्हाण सरांनी सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टी सोडून जे काही समविचारी पक्ष आपलीशी युती करू इच्छितात आघाडी करू इच्छितात त्यांच्याबरोबर सन्मानाने जर आघाडी होत असेल तर आघाडी करायची अन्यथा आपले स्वतंत्र उमेदवार पंचायत समिती जिल्हा परिषद आणि नगरपालिकेला उभे करायचे आणि सन्मानाने लढायचं असं या बैठकीमध्ये ठरलेलं आहे या जिल्ह्याचे आदरणीय योगेश भाऊ साठे यांनी सर्व कार्यकर्त्यांना सूचना केलेल्या आहेत की जर सन्मानाने आघाडी झाली तरच आघाडी करायची आणि सन्मानाने लढायचं आणि आपली सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली राज्याची जी ताकद आहे ती आपण अहिल्यानगर नगर जिल्ह्यात काय आहे पाथर्डी तालुक्यात काय आहे ती दाखवून द्यायची पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकीत समविचारी पक्षांशी चर्चा करू त्यांनी सन्मानानं जागा वाटप केल्या तर एकत्रित निवडणूक लढू मात्र वंचितला योग्य स्थान दिलं नाही तर स्वबळावर निवडणुका लढवल्या जातील पक्षाच्या नेत्यांनी दिलेले आदेश पाळले जातील आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक जे जी त्यांना सोबत घेऊ अन्यथा वंचित बहुजन आघाडी कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पाडायचं याचा राजकीय हिशोब करेल असं यावेळी बर्ड म्हणाले सूत्रसंचालन आकाश शिंदे यांनी केले तर आभार संजय कांबळे यांनी मानले यावेळी अहिल्यानगर दक्षिण जिल्हाध्यक्ष योगेश साठे पाथडी तालुकाध्यक्ष पप्पू बोर्डे शेवगाव तालुकाध्यक्ष परेलाल शेख जिल्हा संघटक रवींद्र नीळ उपाध्यक्ष सुरेश जाधव अरुण झांबरे पाटील महिला तालुकाध्यक्ष सुनीता जाधव हो, रोहिणी ठोंबे अनुका दराडे मनसूरभाई पठाण गोरख मस्के शंकर शिरसाट अरुण थोरात सुनील जाधव हो, बाळासाहेब पडांगळे महेंद्र राजगुरु बाळदेव फुंदे अनिल पवार अनिता कांबळे मीना शिंदे प्रसाद भिवसेने जिल्हा संघटक सुधीर ठोंबे साईनाथ बोर्डे देवीदास भारसकर आनंद उबाळे सुरज क्षेत्रे दत्ता साळवे आबिद शेख दत्ता सातपुते अनिल बोर्डे भीमराज शिंदे आकाश शिंदे तसेच महिलांसह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते येस्तान मेडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर पाथर्डी